नमस्कार, केमशो, कसं काय? आमचा shoot होता, आमचा shoot होता आणि आम्ही शूटला आलो होतो.
फायनली आम्हाला गार्डन भेटलंय आणि चला मग आता shoot मध्ये जायचं आणि काय करायचं तुम्हाला काय सांगू शकत
इथं शूटला आले. आमचं बघा welcome किती भारी झालं आणि आमचं welcome झालेलं आहे. आणि आता आम्ही आता शूटला चाललेलो आहे. बघा इथं, बघा किती वेळ थांबलेले आहे इथं.
थांबलेले तिथे किती वेळ.
आम्हाला अजून अर्धा तासाने यायचं होतं, पण आम्ही खूप लवकर आलेलो आहे.
हॅलो एव्हरीवन, सो लवकरच नवरात्रीचा सीझन चालू होतोय आणि तुम्ही पण जर माझ्यासारखे गरबा लवर असाल आणि तुम्ही पण तुमच्या फ्रेंडसोबत जर काही प्लॅन केलेला असेल ह्यावेळेस गरबा नाईट्सचा, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत खूप छान कॉस्ट्युम. सो जर तुम्हाला हे कॉस्ट्युम पाहिजे असेल तर मी इथे नंबर देते, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा ID mention केलेली आहे, त्या IDला जाऊन DM करा आणि आजच आपला कॉस्ट्युम बुक करा. खूप सारे कॉस्ट्युम आहेत, खूप छान छान कॉस्ट्युम आहेत आणि ते संपायच्या आधी पटकन जाऊन बुकिंग करून घ्या.
2 hours later.
Hello everyone, so आता आमचा shoot झालेला आहे आणि हे बघा मी काय घातलेलं आहे. मला ह्या मॅडमनी हा ड्रेस दिलेला आहे आता घालायला आणि मेकअप तसंच ठेवलेला आहे आणि ही ना आम्हाला पार्टी देणार आहे आणि पार्टी देऊन आहे ना आम्ही तिकडे चाललो. चला चला
चला आजी, चला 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 चला, आम्ही पण तिकडे चाललो. आता आम्हाला आजी पण भेटलेला.
आता या हा
आजी आम्हाला पार्टी देणार आहे तिथं सोडेपर्यंत. तिथं गेल्यावर बघा हे इथं आजी फक्त 4 किलोमीटर, 4 किलोमीटर आहे ना.
किती दूर आहे? पार्टी ही देणार होती, आता त्या आजीने त्याच्या पार्टी देणार आहे आम्हाला.
आता आम्ही आता तुम्हाला नंतर दाखवू आम्ही काय काय खाणार आहे.
आणि आम्ही पाणी आमचं आमचं घेऊन, पाणी आमचं आमचं घेऊन चाललोय आम्ही, कारण की जारच्या पाण्याने माझं पोट दुखतं.
का
मी जारचं पाणी पित नाही. मी sambhajinagarला जे पाईपलाईन, हा कुठून धरणातूनच ना, जायकवाडी धरणाच्या पाईपलाईन मधून जे पाणी येतं ते पाणी पिते मी.
हा तेच पाणी चांगलं असतं, दुसरं पाणी पिऊ नका तुम्ही, कळालं का? फायनली आम्ही 50 किलोमीटर चालत चालत आम्ही आयसी स्पायसी जवळ आलेलो आहे.
आणि हा फ्री मध्ये प्रमोशन करतोय आयसी स्पायसीचं.
स्पायसी आयसी मध्ये आलेलो आहे आणि आयसी स्पायसी मध्ये आल्यानंतर आता आमची ए चला ना लवकर, भूक लागलेली.
हा मध्ये
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे लोकेशन पर्यंत.
हा चल व्हिडिओ प्रमोशनचा व्हिडिओ स्टार्ट करून घेऊ आपण इथे.
आता इथे खूप छान छान असे
चल बॅक कॅमेरा चालू
इथे खूप छान छान भेटतं असं मी ऐकलेलं आहे.
इकडून घे. हॅलो एव्हरीवन, सो फायनली आम्ही पोहोचलेलो आयसी स्पायसी मध्ये आणि आम्ही खूप जास्त ऐकलेलं आहे या जागेबद्दल की इथे खूप छान फूड भेटतं. तर आता आम्ही ट्राय करणार आहे आणि तुम्हाला थोड्या वेळाने सांगतोच आम्ही की तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो आम्ही की इथलचं फूडची टेस्ट कशी येते.
फेकू बर का फेकू.
तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा.
आजीची वेगळी गँग आलेली होती इथं. आता आजी काय आम्हाला पार्टी देत नाही इथं.
हाय.
कटोरी चाट काय असतो?
काबरला पुला पुला कापरला पुला.
कटोरी चाट काय असतो?
कटोरी चाट भेटलेली आहे. आम्ही कटोरीमध्ये चाट खाणार आहे. एवढं सगळे फक्त तर त्यांचं नाव एवढं भारी दिलं त्यांनी, कटोरी चाट.
ते मामा कुठे? मी बघून येऊ का सगळ्यांच्या टेबलवर काय काय आहे?
हा, बघून येतं.
मग आपण ऑर्डर करू.
हे बघ, त्या काकून जे आहे ना, ते खूप जास्त मेंबर, त्यांनी वेगवेगळे ऑर्डर केलेलं असणार.
चल, आपण विचारून येऊ की काय आहे ते काय टेस्ट.
नाही दिली यांनी.
मी असं शोधत होते फोनवर बोलता बोलता, याच्यात बटाट्याची भाजीच नाही दिलेली यांनी, फक्त चटणी आणि सांबार दिलेले आहे. तरी त्यांचा डोसा, साधा डोसा जो आहे तो कधीच ट्राय नका करू.
Bye bye bye.
धन्यवाद सर.
तर हा ब्लॉग मी इथे सेंड करतोय आणि तुम्हाला काही पण प्यायचं असेल तर माझं नाव सांगायचं आणि काही पण प्यायचं आणि पहिले पेमेंट करायची. पेमेंट केल्याशिवाय ते बदाम शेक हातात देत नाही.
बाकीच्यांसाठी 40 रुपयाला फुल आहे, तुमच्यासाठी 50 रुपयाला फुल बस.
फक्त 50 रुपयाला, जास्त पैसे द्यायचे नाही, फक्त आणि फक्त 50 रुपये द्यायचे. तर हे दिनेश सर आहे.
ओके, धन्यवाद sir, thank you. Hi, most welcome, स्वागत आहे तुमचं.
चला भेटूया अशाच नवीन ब्लॉग मध्ये.
पहिल्या.